लातूरच्या अमोल शिंदेने संसदेत घुसखोरी केली. त्याने संसदेत स्मोक कॅन्डल फोडून निषेध व्यक्त केला. याच अमोल शिंदेला लागेल ती कायदेशीर मदत द्यायला Asim Sarode आता पुढे आलेत.
अमोल शिंदे याला जी काही कायदेशीर मदत लागेल ती आपण केली पाहिजे.
पण Asim Sarode अमोलला का मदत करणार आहेत? या मदतीमागचा हेतू काय, हेच पाहूयात. भरतीच्या नावाने दिल्लीला गेलेल्या अमोलने संसदेत घुसखोरी केली. पण थेट देशाच्या संसदेत घुसखोरी करणारा अमोल आहे तरी कोण? पहिल्यांदा तेच पाहूयात. भरतीच्या नावाने अमोल दिल्लीला गेला आणि त्याने हे कृत्य केलं. अमोल काय करणार आहे, तो कुठे जाणार आहे, त्याच्या आईवडिलांना याची साधी कल्पनाही नव्हती.
काहीच नाही. आम्ही दवाखान्यातून आला, पोरगी डिलिव्हरी झाली आणि त्यानं म्हणलं, आई मला फक्त स्वयंपाक करून दे, दोन भाकरी तेवढे घेऊन गेलाय, दुसरं काहीच नाही आम्हाला.
आज लोकसभेच्या संसदेत त्यांनी प्रवेश केला, जो की प्रवेश ते ना- ते सुरक्षेच्या दृष्टीने तिथं नसतो इतरांना, तरी देखील तिथं प्रवेश केला. त्यांनी जी कल्पना दिली ती का किंवा अशी काही तुम्हाला कल्पना होती का?
हा, म्हणत होतं मागे पहिल्या वेळेस केलं तर त्यावेळेस मला तारीख दिली आहे, मी जाणार अजून डबल दिल्लीला म्हणत होता.
नेमकं दिल्लीला कशासाठी जायचं?
ते भरतीसाठीच, बाकीचं काही माहिती नाही आम्हाला.
संसदेत घुसखोरी करणाऱ्या अमोलने गुन्हा केलाच, पण हा गुन्हा करण्यामागचा त्याचा हेतू काय होता हे विचारात घेऊन Asim Sarode अमोलच्या मदतीला धावून जाणार आहेत.
अमोल शिंदे याला जी काही कायदेशीर मदत लागेल ती आपण केली पाहिजे आणि त्यामुळे कायद्याचा मदतीचा हात आम्ही अमोल अमोल शिंदेला देऊ, त्या त्याला पूर्ण आम्ही मदत करू. एवढाच उद्देश आहे की अशा कृतीचं गुन्हेगारीकरण न होता या युवकांना प्रातिनिधिक स्वरूपाचे मागण्या करणारे हे युवक आहेत. भारतातला बेरोजगारीचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न ते सांगू इच्छित आहेत, त्यांना घेऊन बसलं पाहिजे, त्यांच्यासोबत तोडगा काय काढायचा हे ठरवलं पाहिजे आणि त्यांना दिलासा दिला पाहिजे. तर हा असंतोष जो आहे त्याचं व्यवस्थापन होऊ शकेल. त्यांच्या मनातल्या भीतीचं आणि असंतोषाचं व्यवस्थापन करणं ही सरकारची जबाबदारी आहे.
संसदेत घुसखोरी करणं, खासदारांमध्ये स्मोक कॅन्डल फोडणं हे माफ न करता येण्यासारखं कृत्य आहे. पण अमोलने हे असं का केलं? त्यामागचं कारण शोधायला Asim सरोदेंनी तयारी दाखवली आहे. यावरून अमोल शिंदेला दिलासा मिळतो का? त्याला काय शिक्षा होते? न्यायालय अमोलबद्दल काय निरीक्षण नोंदवतं हे पाहणंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.